Madha आणि शरद पवारांना पाडा. दोन हजार एकोणीस साली अशा आशयाचे मेसेजेस अख्ख्या माढा लोकसभा मतदारसंघात व्हायरल झाले. दोन हजार आठ नव्याने तयार झालेल्या माढा लोकसभा मतदारसंघाची ओपनिंगच शरद पवारांनी गुलाल उधळून केली. पण त्याच मतदारसंघात शरद पवारांविरोधात वारं फिरू लागलं होतं. राजकीय वाऱ्याची अचूक दिशा ओळखणाऱ्या पवारांनी नेहमीप्रमाणे याही वेळी माढ्याचा अंदाज घेतला आणि पार्थ पवारांच्या उमेदवारीचं कारण देऊन माढ्यातून माघार घेतली. शरद पवारांनी माढ्यातून पार्थ पवारांमुळे माघार घेतली की वंचितमुळे माघार घेतली की मग विजयसिंह मोहिते पाटलांमुळे घेतली, यावर त्यावेळी अनेक चर्चाही रंगल्या होत्या. पण पवारांनी माघार घेतली हे कुणी नाकारू शकत नव्हतं. पण इंटरेस्टिंग गोष्ट अशी की दोन हजार एकोणीस साली शरद पवारांनी ज्या माढ्यातून माघार घेतली त्याच माढ्यात आता पुन्हा एकदा शरद पवारांची ताकद वाढली आहे. दोन हजार आठ साली नव्याने स्थापन झालेल्या या माढा लोकसभा मतदारसंघावर सुरुवातीपासूनच शरद पवारांचा दबदबा होता. सातारा आणि सोलापूर जिल्ह्यात पसरलेल्या या मतदारसंघात शरद पवारांचं निर्विवाद वर्चस्व होतं. शरद पवारांच्या या वर्चस्वामागचं सगळ्यात मोठं कारण होतं विजयसिंह मोहिते पाटील. मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या गटाचे नेतृत्व करणाऱ्या मोहिते पाटलांनी शरद पवारांबरोबर जाण्याचा निर्णय घेतला आणि माढा शरद पवारांच्या ताब्यात आला. अर्थात माढ्यात शरद पवारांची ताकद विजयसिंह मोहिते पाटील होते. मोहिते पाटील म्हणजेच माढा आणि माढा म्हणजेच मोहिते पाटील असं समीकरण घट्ट बसलं होतं. याच समीकरणामुळे दोन हजार चौदाच्या मोदी लाटेत विजयसिंह मोहिते पाटील चार लाख एकोणनव्वद हजार नऊशे एकोणनव्वद मतांनी निवडून आले होते. इथपर्यंत सगळं ठीक होतं. पण दोन हजार एकोणीस साली मोहिते पाटलांनी राष्ट्रवादीची साथ सोडली आणि पवारांच्या हातून माढा गेलं. विजयसिंह मोहिते पाटलांचे चिरंजीव रणजितसिंह मोहिते पाटील यांचं तिकीट पवारांनी नाकारलं आणि माढ्याला घरघर लागली. यानंतर मोहिते पाटलांनी भाजपात प्रवेश केला आणि रणजितसिंह निंबाळकर यांचा जोरदार प्रचार करत त्यांना भाजपच्या तिकिटावर निवडून आणलं. याच निवडणुकीत माढा आणि शरद पवारांना पाडा या आशयाचे मेसेज सोशल मीडियावर व्हायरल झाले. पण आता पुन्हा एकदा माढ्यात पवारांची ताकद वाढली आहे. त्याचं पहिलं आणि महत्त्वाचं कारण धैर्यशील मोहिते पाटलांची नाराजी सांगण्यात येते. माढा लोकसभा मतदारसंघातून भाजपने रणजितसिंह निंबाळकरांना दुसऱ्यांदा उमेदवारी जाहीर केली आहे. पण ही उमेदवारी धैर्यशील मोहिते पाटलांना पाहिजे होती. मोहिते पाटलांनी भाजपवर तसा दबावही टाकला, पण तसं झालं नाही. भाजपनं दुसऱ्यांदा रणजितसिंह निंबाळकरांवर विश्वास टाकला, यामुळे मोहिते कुटुंब नाराज झालं. मोहिते पाटील कुटुंबाची हीच नाराजी शरद पवारांच्या पथ्यावर पडणार होती, कारण या नाराजीमुळे मोहिते पाटलांची पुन्हा एकदा घरवापसी होणार आहे.
सरकारी विचार झाली होती.
ज्या सहकाऱ्यांनी नाव लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये धरणसिंगांचं नाव मोहिते हे आमच्या पुढे आलेले आहे. त्या संबंधीचे काही निर्णय येत्या एक दोन दिवसात घेतले जातील. मुख्यतः पक्षाचे अध्यक्ष किंवा पक्षाचे सिनियर नेते हे अकलूजला जातील आणि पहिल्यांदा पक्ष प्रवेश करून घेण्याच्या संबंधीचं काम हे केलं जाईल आणि ते केल्यानंतर पक्ष प्रवेश झाल्याच्या नंतर उमेदवारी जाहीर करता येते. ती जाहीर करणं पक्ष प्रवेशाच्या नंतर ही जबाबदारी ही निश्चित आम्हाला लोकांच्यावर आहे, ती आम्ही पार पाडू.
मोहिते पाटलांच्या घरवापसीने पवार एका दगडातून दोन पक्षी मारू शकतात. पहिला म्हणजे माढ्यावर पुन्हा एकदा आपला होल्ड बसवू शकतात आणि दुसरा म्हणजे धैर्यशील मोहिते पाटलांच्या रूपात रणजितसिंह निंबाळकरांना टफ फाईट देणारे उमेदवार आपल्या चिन्हावरून उभा करू शकतात. त्यामुळे माढ्यात पुन्हा एकदा शरद पवारांचा दबदबा वाढल्याचं सांगण्यात येत आहे. कारण धैर्यशील मोहिते पाटलांच्या रूपानं त्यांना संपूर्ण मोहिते घराण्याचा पाठिंबा मिळतोय, जो की शरद पवारांच्या पथ्यावर पडणार आहे. पवारांचा माढ्यात दबदबा वाढण्याचं दुसरं कारण आहे मोहिते आणि इतर भाजप नेत्यांची नाराजी. धैर्यशील मोहिते पाटलांचा राजीनामा हा त्यांचा समर्थक नेत्यांना मोठा धक्का समजला जातोय. त्यामुळे माढ्यात इतर भाजप नेत्यांनी मोहिते पाटलांना समर्थन देण्याचा इशारा दिलाय. त्यातलं पहिलं नाव माळशिरस तालुक्यातील भाजप नेते उत्तम जानकरांचं घेता येऊ शकतं. आपण मोहिते पाटलांबरोबर आहोत असा स्पष्ट संकेतच उत्तम जानकरांनी दिलाय.
नाही, आमच्या कार्यकर्त्यांना असंही वाटतं की लोकसभेला मोहिते पाटलांना मदत करावी आणि मोहिते पाटलांनी विधानसभेसाठी आपल्याला मदत करावी. आणि राज्यभरामध्ये कोणी कुणीकडे जातं आहे, आज आज संध्याकाळी या पक्षामध्ये असणारा दुसऱ्या पक्षामध्ये जातो, परंतु आपण मात्र कायमस्वरूपी भारतीय जनता पार्टीबरोबर राहणं यापेक्षा असाही विचार सध्या तालुक्यामध्ये कार्यकर्त्यामध्ये आहे की मोहिते पाटलाला मदत करावी आणि त्यांची मदत घ्यावी.
या कारणांमुळे माढा पुन्हा एकदा शरद पवारांच्या ताब्यात येणार का अशा चर्चांना उधाण आलंय. भाजपचे रणजितसिंह निंबाळकर यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्या भेटी घेतल्यात. त्यामुळे महायुतीला सोपा जाणारा माढ्याचा पेपर आता कठीण जाण्याची आणि शरद पवारांनी माढ्यात पुन्हा एकदा कमबॅक केल्याची जोरदार चर्चा आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.